संचिता झाली किडनॅप, स्वानंदीवर लागणार का आरोप? Navi Janmen Mi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता स्वानंदीपासून तिचं बाळ हिरावून घेण्यात आलं होतं, पण आता पुन्हा एकदा तिला आपल्या बाळाजवळ जाण्याची संधी मिळालेली आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे. प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे संचिता बाहेरून घरी परततच असते की तेव्हाच तिला किडनॅप केलं जातं. संचिता मदतीसाठी वॉचमन आणि सुजितला सुद्धा हाक मारते, पण त्यानंतरही तिची किडनॅपिंग होते. तर पुढे बघायला मिळते की बाळाचा रडण्याचा खूपच आवाज येत असतो, म्हणून स्वानंदी संचिताच्या रूमपर्यंत जाते. रूमचा दरवाजा खोलते तर सुजित झोपलेला असतो. त्याचं बाळाकडे अजिबात लक्ष नसतं आणि बाळ मात्र रडतंय आणि हे बघून स्वानंदी स्वतःला थांबवू शकत नाही आणि ती आपल्या बाळाजवळ जाण्याचा निर्णय घेते. तर एकीकडे स्वानंदी बाळाला त्रास होऊ नये म्हणून त्याच्याजवळ जाते, तर दुसरीकडे संचिता किडनॅप झालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्याचा आता आरोप स्वानंदीवर लागणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.